नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. आपणा सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभकामना. आद्य शिक्षिका, थोर समाजसेविका, थोर समाजसुधारक, थोर कवयित्री, थोर विचारवंत सावित्रीबाई फुले यांनी केलेलं कार्य हे अपूर्व आहे. स्त्रियांना आत्मभान देण्याचं कार्य हे मोठ्या प्रमाणात त्यांच्या हातून घडलं. सध्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी महिला घेत आहेत आणि त्यानिमित्तानं सावित्रीबाई यांचा विचार आणि सध्याची आपली वाटचाल पाहता जे काव्य लिहिलं आहे ते सादर करतो आहे. ठेवू समता जीवनी, ठेवू समता जीवनी, युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. पिढ्या पिढ्यांचं दास्यत्व होतं शोषण जीवनी, पशु सम वागणूक नित डोळ्यामध्ये पाणी, देवी म्हणून गाईल विपरीत ग जीवनी, अश्रूंनी भिजल्या व्यथा न्याय द्याया नस कुणी. युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. वेदामधी सुक्त लिही गार्गी मैत्रेयी अत्रेयी, किती ज्ञानी थोर स्त्रिया सर्व देशी आहे जाई, न्याय लाभावया आम्हा माता जिजाऊ जन्मली, घडविल शिवराया दिला सन्मान माऊली. युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. अज्ञानाच्या अंधकारी ज्ञानज्योती जगी आली, ज्योतिबान सवे सावित्री शिकवणी क्रांती केली, आजीच्या आजी शिकुणी शिकल्या माता भगिनी, आलं आत्मभान त्यांना ज्ञान आमुच्या जीवनी. युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. अहिल्या लक्ष्मीबाई रमाई जणू संघर्षाची सावली, मदर तेरेसा इंदिरा भारत माता जाहली, फातिमा लता आशा उषा सुमन सिंधुताई, कल्पना सुनीता अरुणिमा कर्तृत्वाची गाजते कर्तृत्व गाजते जगी. युगे युगे दुःख सोसलं ना सोसणार आम्ही, अन्याय होई कुठं पेटुनी उठणार आम्ही. सर्व क्षेत्री आहो आम्ही, ठेवू समता जीवनी, आहो माणूस आपण ठेवू माणूस की मनी, करू सदाचार सारे पिढ्या घडवू सद्गुणी, दिला जन्म ग आईन मातृभाव ठेवू मनी, दिला जन्म आईन मातृभाव ठेवू मनी. आज आपल्या योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या श्रीमती गोदावरीबाई कुंकुरोळ योगेश्वरी कन्या शाळेच्या या परिसरामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या सानिध्यामध्ये ही कविता मी सादर केलेली आहे. उद्या फार मोठा कार्यक्रम इथं होतो आहे. सुवर्ण महोत्सव आहे शाळेचा. सर्व माता भगिनी ज्या इथल्या माजी विद्यार्थिनी आहेत त्यांना ओढ जशी माहेरची लागावी तशा इथे येत आहेत. संस्थेला, शाळेला आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं देतो आहे. आपण आपल्या शाळेला कुणीही असा, तुमची कुठली शाळा असो, आपण जायला हवं ही विनंती करतो आहे. आणि आपण खूप चांगलं असं जीवन नव्या पिढीचं आपण घडवूया पुस्तकाच्या माध्यमातून आणि महामानवांच्या विचारामधून. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.